आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती च्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
कुमार गणपतराव निकम, कुमार शेठ, चिंचणी मंगरुळ. मी आज अळसंद गण 33 मधून पंचायत समितीसाठी अर्ज भरलेला आहे. माझा एकच उद्देश आहे की आजपर्यंत प्रस्थापित लोक उभा राहिली, कुणी काय विषय ध्यान दिलं नाही. माझा एकच उद्देश की मी जर निवडून आलो तर विकास कार्याकडे मी पहिलं ध्यान देणार. माझ्या स्वतःसाठी मी काहीही करणार नाही. फक्त मला जनतेची काही सेवा करता येते का, माझ्याकडून जनतेचा काय फायदा होतोय का, हेच मी बघणार. आणि भ्रष्टाचारावर कुठं कुठं भ्रष्टाचार होतोय त्याचा 100% मी आळा घालण्याचा प्रयत्न करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. करून युवक लोकांमध्ये बेरोजगारीचा प्रश्न जो मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
भारतीय जनता पार्टीसोबत किती वर्षापासून आपण आहात?
भारतीय जनता पार्टीपासून बरेच दिवस झालं मी, बरेच वर्ष असं काही मी सांगू शकत नाही, मी निश्चित वर्ष. अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळी उभे राहिले त्यावेळी चिंचणी गावात आम्ही एक 4 ते 6 लोकांनीच भारतीय जनता पार्टीचं काम केलं होतं. आणि तो इतिहास आहे, त्याची लोकसाक्ष आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांना चिंचणी मंगरुळ गावामधून आम्ही एक 4 ते 7 लोकांनी समर्थन देऊन उघड काम केलेलं होतं.
तुमच्या कार्यकालात किती निवडणुका तुम्ही पार पाडल्या?
माझ्या कार्यकालात 1995-96, पुन्हा वडिलांना 2098-99ला सरपंच बनवलं, पुन्हा त्यानंतर 2004, 2009, 2014, 2019, 2024 एवढ्या निवडणुकामध्ये मी सक्रिय भाग घेतलेला आहे. आरोग्य, सर्वसामान्य माणसाच्या आरोग्यासाठी मी एकच मागणी करणार आहे की सामान्य लोकांना आरोग्यविषयक सोयी अगदी मोफत झाल्या पाहिजेत. जे लोकांना अनुदान दिलं जातं, रोख पैसे दिले जातात, हे बंद करून सामान्य लोकांना आरोग्यविषयक सोयी अगदी सरकारकडून मी मागणी करणार आहे की ही लोकांना अगदी मोफत दिल्या जाव्यात.
आज तुम्ही जे अर्ज दाखल केला, समजा वरिष्ठांचा तुमच्यावरती दबाव आला तर तुम्ही ते अर्ज माघारी घेणार का?
मी प्रयत्न करणार आहे की कुठल्याही दबावाला न बळी पडता माझा मी अर्ज ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.